जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नंदुरबार लोकसभा निवडणुकीचे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस तसेच मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार ॲडव्होकेट के सी पाडवी यांचा प्रचार कार्यालयाचा शुभारंभ नवापूर तालुका काँग्रेस भवन येथे राज्याचे माजी मंत्री सुरूपसिंग नाईक व माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री माणिकरावजी गावित यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. यावेळी काँग्रेस भवनमध्ये झालेल्या बैठकीचे प्रास्ताविक तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भरत गावित यांनी केले. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट के सी पाडवी म्हणाले की देशामध्ये जातीवादी सरकार असून संविधान नष्ट करून देशातून लोकशाही नेस्तनाबूत करण्याचे रितसर कार्यक्रम सुरू आहे. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रजनी नाईक, नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भरत गावित, पंचायत समिती उपसभापती दिलीप गावित, नगराध्यक्ष हेमलता पाटील, गटनेता गिरीश गावित, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आर सी गावित, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, नगरसेवक आरिफ पालावाला तसेच सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक अजय पाटील, चंद्रकांत नगराळे, फारुख शहा, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, सरपंच तसेच प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन पंचायत समिती उपसभापती दिलीप गावित यांनी केले तर आभार आर सी गावित यांनी मानले. पाटील लॉयनसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.
जर आपल्यासाठी बाहेर पडलो तर निश्चितपणे आपल्याला या देशामध्ये काय चाललं आहे आणि मग याला उत्तर देण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. मला खरं म्हणजे सहा वेळा विधानसभेला निवडून आल्यानंतर सातव्यांदा वातावरण तसं अजूनही चांगलं, परंतु पार्टीचा आदेश आता उमेदवार कोणाला मी त्या जास्त खोलात जाणार नाही, परंतु पार्टीने आदेश दिला आहे, तो आदेश जे काय रिझल्ट मिळतील तो नाही साहेब. मी काल परवा शिरपूरला होतो, त्याच्या अगोदर दोन दिवस शिरपूरला होतो, चार एक दिवस झाले, जवळजवळ एकशे तीन गावं फिर फिरून झाले, साखरे पंच्याण्णव टक्के फिरून झाले, नऊ नंदुरबारचा पूर्व भाग फिरून झाला आहे, शहादा आणि परत वरून पॉलिसी अशी आहे की धडगाव, अक्कलकुवा आणि शहादाचा तो लोअर अकराणी पूर्वीचा मी तिथे चार वेळा. तर हे जे काय चाललेलं आहे हां
पत्रावली मुरली मनोहर.
बरं, ते असं म्हणतात अडवाणींना की तू सांगत होता की याला मोदीला एकशे पन्नास सीट पडून एकशे पन्नास खासदार मिळते, पण मला वाटत नाही एकशे वीसपर्यंत जात. काय लिहितात ते? आणि हा माणूस देशाला घातक आहे, तू जास्त प्रोत्साहन देत गेला, मी तुला सांगत होतो, तू ऐकलं नाही.
असं ते सगळं आलं. आणि या देशाची राज्यघटना महत्त्वाची, लोकशाही महत्त्वाची. हा माणूस लोकशाहीला घातक आहे, हे शब्द कोणाचे? मुरली मनोहर जोशी, जो भाजपचा भाजपचा नेता आहे, तो कोणाला लिहितो? अडवाणी साहेबांना. एवढं ते सुंदर वाक्य, पूर्ण पत्र वाचायला घेत वाचायला घेतलं.